नाकात जाईल तेवढं मोठं.
हम्म. ब्राह्म
भ्रमरी असं करायची. हम्म. ओ.
आयुष्यभर काबाड कष्ट करून स्वतःच्या मुलामुलींना योग्य पद्धतीने सांभाळ करून, त्यांना योग्य ते शिक्षण देऊन, त्यांचे आयुष्य उभे करून, त्यांना स्वतःच्या पायावर उभे करून पुन्हा दुसऱ्या पिढीचाही विचार करणारे प्रत्येक कुटुंबातील आजोबा असतीलही. याचप्रमाणे बारामती तालुक्यातील तांदूळवाडी येथील महामुनी कुटुंबातील हे आजोबा आपल्या फक्त सव्वा वर्षाच्या नातवाला योगा व व्यायाम शिकवित असताना दिसत आहेत की या लहान बाळाला त्यांचे वडील शिक्षण तर देतीलच, पण शिक्षणाबरोबर आपले नातवांचे आयुष्य हे निरोगीही राहिले पाहिजे याची काळजी ते घेताना दिसत आहेत. त्यामुळे पहा, ते आपल्या नातवाला योगा शिकवताना दिसत आहेत व नातवाकडून व्यायाम देखील करून घेताना दिसत आहेत. त्याचबरोबर ते नातवाला सांप्रदायिक संस्कारही देताना दिसत आहेत. त्यामुळे ते अशा हुशार नातवाबरोबर किती एन्जॉय करत आहेत हे पहा, जेणेकरून आपली पुढील पिढी ही संस्कारिक तर राहीलच, तसेच पुढील पिढी ही शरीराने व मनाने देखील धाडसी राहील यासाठी ते प्रयत्न करीत असल्याचे दिसत आहे. तसेच ते स्वतःचे म्हातारपणीचे त्यांचे आयुष्य देखील या लहान नातवाबरोबर आनंदाने घालवीत असताना दिसत आहेत. पहा, त्यामुळे या लहान मुलांच्या अशा संस्कारामुळे त्यांची आईवडिलांना देखील आनंद होत असल्याचे दिसत आहे. याचप्रमाणे प्रत्येक आजोबाने पुढील पिढीसाठी चांगले योगदान द्यावे असेच वाटते आहे. त्याचबरोबर या लहानग्याचेही आसपास कौतुक होताना दिसत आहे. पहा.
नाकात जाईल तेवढं मोठं.
हम्म. भ्रामरी.
भ्रमरी.
दुसरा हात भ्रमरी असं करायची. हम्म. ओंकार. हो का, असा हात करायचं, असं हात टू. हम्म. ओ तो तो इथं ठेव. ओ ओ.
छान छान. करा करा.
कर. तसं नाही, हस इथं हात ठेव. डोकं इथे ठेव, बस इकडं असं.
नाही राहणार.
झुकेगा नहीं साला.
ठीक आहे.
दी की त्याला, त्याला दी, त्याला दी अजून गुलाल. हे टाक. वर टाकायचं, वर वर टाकायचं. रांगोळी काढत बसलाय. ए टमाटे, तिथे टाकायचं वर, धर. वर टाकायचं वर. हे घे हातात, धर. हा, हे घे.
आता हात धरून जोडून जायला लागते. हम्म.